सांगली शहरात परिसरातील सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. वटपौर्णिमेला विवाहित महिला वटवृक्षाची पूजा करून वटवृक्षाला सुताचे फेरे घालतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. या परंपरेप्रमाणे वटवृक्ष असलेल्या ठिकाणी वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. आज सांगली मिरज परिसरात महिलांनी मोठ्या उत्साहात वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं साजरी केली आहे. भारत मातेचे नाव संपूर्ण विश्वात पसरू दे, वाईट प्रवृत्तीला दूर करून चांगल्या प्रवृत्तीचा विजय कर, सर्वांना दीर्घ आयुष्य आणि आरोग्य संपन्नता लाभो अशी प्रार्थना महिलांनी केली. जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून महिलांनी 7 फेरे वटवृक्षाला मारले.
माझं नाव सौ सुमेधा सुशांत इंगळे. आज वटपौर्णिमा आहे आणि आज सगळ्या स्त्रिया खूप खुश असतात, कारण सर्व महिलांचा हा खूप आवडता दिवस असतो. आणि तसे तर हिंदू धर्मामध्ये खूप सारे पवित्र सण आहेत, पण खास करून महिला वर्गासाठी वटपौर्णिमा हा खूप पवित्र सण मानला जातो आणि आपल्या धर्मामध्ये या सणाचं खूप पावित्र्य आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे की स्टोरी सगळ्यांनाच माहिती आहे की सत्यवानाचे प्राण सावित्रीने वाचवले होते आणि त्यामुळं सगळ्या स्त्रिया आज हा सण साजरा करतात. तर आजकाल ह्या सणावरून खूप रील्स वगैरे बनत असतात, नवरा अँड बायको ह्याच्यावरून. पण खरंच ह्या धर्माचं किंवा आपल्या धर्मामध्ये इतके सगळे पवित्र सण आहेत ना, वटपौर्णिमेचं जे महात्म्य आहे ते समजून घेऊन हा जर सण केला आणि त्या विश्वासानं केला तर माझा नक्कीच विश्वास आहे की आपली प्रार्थना ही देवापर्यंत नक्कीच पोहोचते. आणि माझा तरी हा खूप आवडता सण आहे. माझं लग्न आता जस्ट एकच वर्ष पूर्ण झालं आहे, त्यामुळं आधी मला असं वाटायचं की कधी माझं लग्न व्हायचं आणि कधी मी हा सण सेलिब्रेट करू शकेन. त्यामुळे मी खूप खुश आहे. धन्यवाद.